मोरया.
Ganpati Bappa.
Ganpati Bappa Morya.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना,
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
चौथी विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या निर्मळ वारे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नेहमी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उजळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ
कर्पूर गौरा. जय देव.
देवी दत्त सागर मंथन तै केले, त्यामागे अवचित हलाहल
सापडले, ते तो सुरपणे प्राशन केले,
नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणिवर्धन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुखजनकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदासा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. त्रिभुवनी व्रता तुझैसे नाही, चारी जमले परंतु न बोलावे काही, सारी वाट करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी पाऊस लावलाई. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, वरदे तारक संजीवनी.
सुरवरेश्वर जय देव जय.
प्रसन्न वदने प्रसन्न होशी निदाशा, देशापासून सोडी तोडी गोपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरवी आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन, भावे वाळीन म्हणे नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै
नारायण समर्पयामि.
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं
माधवं गोपिकावल्लभं
जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. Ganpati बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय.
उंदीर मामा की.
ए घ्या.
घ्या घ्या घ्या, देव देव बाप्पा. त्याला लाव ग. आ.
दाखव नाही होत तिथं पाणी. मी म्हणते या अगरबत्ती झाली ते काय दम कशा काय करते?
हो.
नमस्कार सर्वांचे स्वागत आहे. आमच्या घरचा गणपतीचे आगमन झालेले आहे आणि माने काकांच्या हस्ते आज पहिली आरती झालेली आहे आपली. माने काका, live सुरू आहे. <laughs> live मधील लोकांना सांगा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या कार्तिकच्या चॅनलला सबस्क्राईब करा. देव बाप्पा
गरम होतोय ना.
हो, मग फरच आहे.
या सर्वांना प्रसाद प्रसाद खायला या. कार्तिक, बाबांना प्रसाद देऊया. ठेवा, देव बाप्पाला एक ठेवा.
बाजूला तिथं बाहेर.
आंबा. आ. हा, ठेवा इथे, इथे ठेवा, ठेवा इथे. आ. देव बाप्पा आंबा.
आंबा कुठे आहे आंबा?
हम्म.
प्रसाद घ्या बाबा.
बरं, बरं.
हा, आजीला प्रसाद. आ. आणि आपल्या सगळ्या सबस्क्रायबर लोकांना आणि live मधल्या लोकांना प्रसाद देऊया. घ्या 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 घ्या.
मोदकाचा प्रसाद दाखवते.
Thank you.
अरे गायब झाला. आता तुम्ही खेळायचे. थांब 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 थांब.
अरे हे चालूच आहे.
हो, live केलं, live केलं.
हा.
बघू बघू. हम्म.
Ganpati बाप्पा मोरया,
मोरया.
उंदीर मामा की जय. कसा? उंदीर मामा की जय. जय म्हणा, जय जय.
कर की आता.
हम्म, हळू हळू हळू. मोदक कुठे आहे? नंतर दाखवायचा.
दाखव की.
कुठे आहे?
डब्यातच आहे, दाखवलंच नाही मध्ये, दाखवलं नाही मध्ये.
दाखवाय का?
हम्म.
हम्म.
जय Ganpati बाप्पा Morya.
हा.
A M गे M M A M gaming hello.
काय
हा आहे आमचा कार्तिक. कार्तिक, Ganpati बाप्पा मोरया.
अजून नाही म्हणा. मोरया मोरया. हम्म. फिशी बघा.
Ganpati बाप्पाचे decoration आवडले तर लाईक करा.
कळालं का?
ते पायातच कुठे सोडला का रे
हे आमचे या वर्षीचे Ganpati बाप्पाचे decoration आहे.
हा.
इथला?
डोंगर केलेले आहेत मागं.
हम्म, बघितलं बघितलं.
बाल ganesh शंकर भगवानांच्या रूपातला.
कोण मागं टाका.
<laughs> चला, इथेच आपण live बंद करतोय. उद्याच्या aartiला भेटूया. तोपर्यंत बाय बाय.
काय?